छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटावरून आता राजकीय वाद निर्माण झाला आहे. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी तीव्र प्रतिक्रिया देत चित्रपटाचा इतिहास नाकारणाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटावरून वादंग निर्माण झाले असताना शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. buldhana त छावा चित्रपटाचा विशेष मोफत शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधताना आमदार संजय गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास नाकारणाऱ्या लोकांवर कडाडून टीका केली.
हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट पाहण्याकरता माझी नात धर्मवीरा हिच्या शिवजयंतीच्या वाढदिवसाच्या निमित्ताच्या अनुषंगाने आज 500 तिकीट आम्ही या ठिकाणी बुक केले. संभाजी राजांचा जाज्वल्य इतिहास मी 1999 पासून छावा संघटनेच्या माध्यमातून लोकांसमोर मांडायचो, पण लोकांना संभाजी महाराज अतिशय वाईट दृष्ट्या त्यांच्यासमोर मांडल्या गेले होते, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास बसत नव्हता. पण एक छत्रपती शिवरायांचा पुत्र संभाजी महाराज हा किती शूरवीर होता, किती वडिलांचा आज्ञाधारक होता, एक पत्नी व्रत धारण केला राजा होता, एका वेळेस लाखो शक्तीशी लढण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं. अशा संभाजी रायांचा इतिहास हा काही लोकांनी दाबून टाकला होता, पण या छावाच्या रूपाने आता अख्ख्या जगाला संभाजी महाराज कळले. सिरियलच्या माध्यमातून काही काळ कळले, पण सिरियलमध्ये पूर्ण दाखवण्याचं धाडस कोणी केलं नाही. पण या चित्रपटामध्ये डायरेक्टरने जे काही हिंमत या ठिकाणी केली, मी त्याचंही अभिनंदन करेल आणि पुन्हा आवाहन करेल महाराष्ट्र जनतेला की त्यांनी छावा चित्रपट जरूर पाहावा.
जे छावा चित्रपटाला इतिहास नाही म्हणत आहेत ते हरामाची औलाद आहेत आणि जे मुसलमानांची औरंगजेबाची औलाद असतील त्यांनाच खरा इतिहास माहिती नाही. आमदार गायकवाड पुढे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज हे एक शूर, आज्ञाधारक आणि पत्नीव्रत पाळणारे योद्धा होते. लाखोंच्या सैन्याशी लढण्याचे सामर्थ्य त्यांच्यात होते. मात्र काही जणांनी त्यांच्या इतिहासाला दडपण्याचा प्रयत्न केला. चित्रपटात गणोजी शिर्के यांच्या भूमिकेवरही त्यांनी भाष्य केले. संभाजी महाराजांना पकडून देण्याच्या घटनेत गणोजी शिर्केंची भूमिका स्पष्ट असल्याचे ऐतिहासिक पुरावे सांगतात, असे त्यांनी ठामपणे नमूद केले. लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास समजून घ्यावा आणि छावा चित्रपट नक्की पाहावा, असे आवाहनही आमदार गायकवाड यांनी केले.